अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था, चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. संस्थापक अध्यक्षा हभप साध्वी सोनाली दीदी करपे.
की माशी आपण याते गिळवी, पुढी लाते वांती शिनवी, हे कशमळ आठवी आचरंगा. माऊली ज्ञानोबाराय दुसरी एक ओवी सांगतात की अंगभरे सुटला धोंडा तो फुटोनिया होय खंड खंडा, का आड आली या रगडा करी जैसा. माऊली ज्ञानोबाराय या ओवीद्वारे उदाहरण सांगतात की जसा की एखादा धोंडा आहे, तो धोंडा वरंगळत खाली येत असताना मधी आलेल्या सर्व झाडांना तो खाली घेऊन येतो आणि खाली घेऊन आल्यानंतर शेवटी तो फुटून जातो. फुटतो की फुटून जातो. मला सांगा, धोंडा स्वतःचं हित साधलं नाही आणि दुसऱ्याचं सुद्धा होऊ दिलं नाही. म्हणून अशी काही धोंडे कीर्तनाला आले नाही म्हणून बरं आहे, नाही तर स्वतः कीर्तन ऐकत नाही, दुसरं बसलं ऐकायला त्याला सुद्धा ऐकू देत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय जी माणसं स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागा आहेत अशा व्यक्तीच्या आई वडिलांना धन्यवाद देतात. ऐका पुढं, काही काही माणसं समाजामध्ये अशी पण पाहायला मिळतात. दोन असेच मित्र होते, शेजारी शेजारी राहायचे, म्हणायला मित्र पण मनातून पक्के शत्रू. एकानं एक धंदा खोला की दुसरा दोन खोलायचा, एकानं एक बंगला बांधला की दुसरा दोन बांधायचा, आणि एकानं एक बायको केली की दुसरा दोन करायचा. अशी चढाओढ सुरू होती महाराज त्यांच्यामध्ये. एक दिवस जो पहिला मित्र असतो त्याला असं वाटतं की आपल्याला या मित्रापेक्षा मोठं व्हायचं, मोठं श्रीमंत व्हायचं. मग गावाच्या बाहेर एक जंगल असतं, जंगलाच्या बाहेर एक भगवान श्री शंकरांचं मंदिर असतं. तो त्या मंदिरामध्ये जातो आणि त्या ठिकाणी जाऊन भगवान शंकराची पूजा करायला सुरुवात करतो की ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. पुढे काय म्हणतोय, भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कुठेही दिसेना पुजारी हो. भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कुठेही दिसेना पुजारी, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. असा भगवान शंकराचा तो भजन करू लागला. त्याचा दुसरा मित्र त्याला 2 दिवस झाले गावामध्ये शोध घेत होता. शोध घेता घेता तो जंगलामध्ये येतो. त्याला असं वाटतं मंदिरात जावा आणि देवाला विनंती करावा की मला माझा पहिला मित्र सापडू दे. मंदिरात जातो, काय महाराज त्याला आश्चर्यचकित एक गोष्ट दिसते की आपला मित्र भगवान परमात्म्याची तपश्चर्या करतोय.
यानं सुद्धा महाराज ध्यान लावलं. हा सुद्धा म्हणायला लागला, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. आणखीन मोठ्यानं म्हणू लागला, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. एक म्हणायचा जय भोलेनाथ, दुसरा म्हणायचा बम बम भोले. चढाओढ सुरू झाली. माता पार्वतीचं आणि भगवान शंकराचं डोकं दुखायला लागलं. माता पार्वती म्हणतात, स्वामी तुम्ही जातात का मी जाऊ? शंकरजी म्हणतात, कुठं? सटकलेल्या वायरी जोडायला. माझं डोकं दुखायला लागलंय. शंकरजी सांगतात, पार्वती थांब तू, मी जाऊन येतो. त्या ठिकाणी भगवान शंकर प्रकट होतात आणि पहिल्या भक्ताला म्हणतात, डोळे उघड लेकरा. दुसरा मनातली मनात म्हणतोय, देवा हा कशाचा लेकरा, हा मनातून बकरा. काय म्हणतोय? हा मनातून बकरा. भोले बाबा म्हणतात, मला माहितीये तुमच्या दोघांचा नखरा, सांगायची गरज नाही. पहिल्या भक्ताला म्हणतात, उघड भक्ता डोळे, मी तुझ्यावर प्रसन्न झालो. पहिला मित्र डोळे उघडतो, भगवान शंकरांना समोर पाहतो आणि पहिल्या वरदानामध्ये मागतो, भोले बाबा पहिल्या वरदानामध्ये मला एक बंगला द्या. भोले बाबा सांगतात वरदानाच्या अगोदर, हे बघ भक्ता, तुला जेवढं पाहिजे असेल ना तेवढं माग, पण लक्षात ठेव, जेवढं तू मागशील त्याच्या दुप्पट तुझ्या मित्राला मिळणार. हा म्हणतो, देवा पहिल्या वरदानामध्ये मला एक बंगला द्या. भगवान शंकर तथास्तु म्हणतात. दुसऱ्या वरदानामध्ये मला 25 एकर जमीन द्या, तथास्तु म्हणतात. तिसऱ्या वरदानाला हा विचार करतो की बाबा आपल्याला एक बंगला मिळाला की याला 2 मिळतील, आपल्याला 25 एकर जमीन मिळाली तर याला 50 एकर मिळेल. म्हणून हा तिसऱ्या वरदानामध्ये मागतो, भगवान माझा एक हात, एक पाय, एक कान, एक डोळा गळून पडू दे, तथास्तु म्हणतात. आता विचार करा, आता तुम्ही बोलायचा, मला सांगा, याला एक बंगला मिळाला, दुसऱ्याला किती भेटतील? 2. याला 25 एकर जमीन मिळाली, दुसऱ्याला किती मिळेल? 50. याचा एक हात, एक पाय, एक कान, एक डोळा गळून पडला, दुसऱ्याचे किती पडतील? मग मला सांगा, आता चित्र डोळ्यासमोर आणा, एका हाताचा, एका पायाचा, एका कानाचा, एका डोळ्याचा माणूस कसा दिसेल हो? चला बायको कुणी देईल का? तुमच्या गावातून द्या का? अजिबात देणार नाही. अशी काही समाजामध्ये लोक आहेत, स्वतःचंही भलं करत नाही, दुसऱ्याचं सुद्धा झाल्याशिवाय राहू देत नाही, त्यांना देखवतच नाही बाबा. म्हणून तुकोबाराय सांगतात, जी व्यक्ती स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागे आहेत त्याचे आई वडील धन्य आहेत. आणि अशा व्यक्तींना, अशा लोकांना जागा करण्याचं काम कोण करतात? संत करतात. की आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा. संत सांगतात, उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी
ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माचा. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथ, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्मा.
की उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. मग आपुली आहिता जो असे जागा आता, धन्य माता पिता तयाची या. कोणाचे आई वडील धन्य आहेत तेच जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात.
कुळी कन्या पुत्र
हो
होती जय सत्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक.
हरी बोल. कुळी कन्या पुत्र
हरि बोल.
होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र
कुळी कन्या पुत्र
होती जे सात्विक,
होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिखा वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिखा वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
हरी जय हो.
कुळी कन्या पुत्र
कुळी कन्या पुत्र
होती जय सात्विक,
होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक.
होती जे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती देवा तयाचा हरी
वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा
हरिका
तयाचा हरी
हरिक वाटे देवा. कुळी कन्या पुत्र
जय हो.
कुळी कन्या पुत्र
होती जे सात्विक,
होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक.
सात्विक.
आमच्या मुलींसाठी एकदा जोरात टाळी वाजवा. काय कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. जगाच्या बापाला किती आनंद होतोय. तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. नाही का? जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. जी मुलं सात्विक आहे याचा आनंद देवाला होतो. मग आता मुलं कसली असली पाहिजे? सुभाषितकार सांगतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुर्थः उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. मुलगा जर सुशील निवडला तर आईचं पुण्य, चतुर निवडला तर वडिलांचं पुण्य, उदार निवडला तर वंशाचं पुण्य, आणि मुलगा चांगला निवडला तर ते त्याचं स्वतःचं पुण्य. या उलट मुलगा उन्मादू मातृदोषेन पितृदोषेन मूर्खतः कार्पण्य वंश दोषेन कर्म दोषेन दरिद्रतः. मुलगा जर उन्मत्त निघाला तर आईचा दोष, मूर्ख निवडला तर वडिलांचा दोष, चांगला नाही निवडला तर त्याचा वंशाचा दोष असं समजायचं. त्याच्या वंशामध्ये कुणीसुद्धा उष्ट्या हातानं कावळा सुद्धा मारला नाही, यानं कुणाचे सप्ते सोडले नाही, कुणाचा दावा सोडला नाही, कुणाचं लग्न सोडलं नाही, कोणत्याही कामात पुढंच. असं कधी समजायचं? मुलगा वंशामध्ये चांगला नाही निवडला. यापुढेही ऐका, मुलगा जर दरिद्री निवडला तर तो त्याचा स्वतःचा दोष आहे.